प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवला शहरातील मातंग समाजातील युवक प्रसाद सुनील खैरनार यास अर्धनग्न करून गंभीर मारहाण करत मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करणाऱ्या आरोपींना अद्याप अटक झाली नसून उलट पीडित प्रसाद खैरनार यांच्यावरच पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केवळ दबावतंत्राचा वापर केला जात असून सदर गुन्ह्यातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करून कडक शासन करावं व मातंग समाजाचा प्रसाद खैरनार याच्यावरील पोस्को कायद्यान्वये दाखल केलेला गुन्हा रद्द करावा, या मागणीसाठी येवला विंचूर चौफुली ते तहसील कार्यालयावर मातंग समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मातंग समाजाचे शेकडो समाज बांधव उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.